पुढची ट्रिक आहे नेटवर्क हॉस्पिटलची. हेल्थ इन्शुरन्स पॉलिसीमध्ये कॅशलेस बेनिफिट असतात हे तुम्हाला माहीतच आहे. म्हणजेच तुम्ही त्यांच्या लिस्टेड हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेतली तर तुम्हाला पूर्ण पैसे ॲडव्हान्समध्ये भरावे लागत नाहीत. अशा हॉस्पिटलची लिस्ट इन्शुरन्स कंपनी आपल्या वेबसाईटवरती नेटवर्क हॉस्पिटल म्हणून प्रसिद्ध करते आणि जवळपास सारेच हॉस्पिटल हे नेटवर्क हॉस्पिटलमध्येच असतात. तर मग जर तुमचे जवळचे हॉस्पिटल यात लिस्ट असेल तर तुम्ही टियर्ड नेटवर्क डिस्काउंट असे म्हणून घेऊ शकता, ज्याने तुम्ही हे असे मान्य करता की सगळी ट्रीटमेंट तुम्ही तुमच्या लिस्टेड हॉस्पिटलमध्येच कराल. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेतली तर तुमचा इन्शुरन्स क्लेम हा तुम्हाला मिळणार नाही, तर असं नाही आहे. तर अशा वेळेस तुम्हाला काही पैसे तुमच्या वतीने भरावे लागतात, जसे उदाहरण म्हणून दहा टक्के पैसे तुमच्याकडून भरावे लागतात, पण हे फार रेअर असते. तुम्ही मोस्टली नेटवर्क हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट करू शकाल, तर मग तुम्ही ही फॅसिलिटी सिलेक्ट करून डिस्काउंट घेऊ शकता. तर मग तुम्ही यावर सुद्धा एकदा नक्की विचार करा आणि तुमचे पैसे वाचवा.